राम राम मंडळी, शिरपूर तालुका ना जामण्यापाणी गावजवळ हड्डीमान जवळजवळ दोन हजार एकशे पंचवीस किलो गांजा नष्ट करा मौना. हा सांगा माहिती अशी भेटी राहिली की शिरपूर पोलीस निरीक्षक जयपाल हिरे यासले गोपनीय माहिती भेटणी आणि गोप गोपनीय माहितीना आधारे त्यासनी जामणे पाणी गावजवळ हड्डीमान त्यासनी छापा टाका. वन अधिकारीसनी जमीन म्हणजे वन विभागनी जमीनवर कोणी अज्ञात व्यक्तीसनी गांजा लागवड करेल होता आणि त्यासनी वन विभागनी टीमले संगीलिसन छापा टाका आणि तटे जावाले म्हणजे कोणतं वाहन नाही जाऊ शकेल आणि काही नाही जाऊ शकेल आहे ना म्हणे सण असा ठिकाणी तो गांजा तटेच नष्ट करा मागुना. तो गांजानी किंमत साधारणतः म्हणजे एक कोटी सहा लाख पंचवीस हजार इथला सांगी राहणार. आणि पुढली माहिती अशी आहे की असाच गांजासना जटे वावरे होती कोणी लायल होती त्यासनी आमले संपर्क साधा बाबा की जेणेकरून आम्ही असाच गांजा त्या नष्ट करसू. तर शिरपूर पोलिसनी मोठी कारवाई समोर येई राहिनी आणि त्यासनी गांजा नष्ट करीसन अजून त्यासनी कामनी मिसाल देखाडी दिनी. तर बोली खानदेश मराठीसाठी मी संदीप त्रिभुवन तुम्ही रजाले तत्पर्यंत नमस्कार.
दिनांक चार बारा दोन हजार पंचवीस रोजी आम्हाला जामण्यापाणी या गावाच्या परिसरामध्ये वनजमिनीत अतिदुर्गम भागात काही अज्ञात व्यक्तींनी गांजा या वनस्पतीची लागवड केली आहे अशी बातमी मिळाली होती आणि त्या ठिकाणी आम्ही जाऊन खात्री केली असता सदरचा भाग अतिशय दुर्गम होता, जिथे आपण कोणतंही वाहन घेऊन जाऊ शकत नव्हतो. त्यामुळे अशा ठिकाणचा गांजा हा जप्त करून आणणे शक्य नसल्याने आम्ही एन डी पी एस कायद्यातील तरतुदीप्रमाणे माननीय मुख्य न्यायदंडाधिकारी जिल्हा सत्र न्यायालय धुळे यांच्याकडे कार्यकारी दंडाधिकारी याची नियुक्ती करून असा जो गांजा आहे तो जागेवरच नष्ट करण्याबाबतचे आदेश हे सहा तारखेला काल प्राप्त करून घेतले आणि माननीय पोलीस अधीक्षक सरांच्या परवानगीनंतर आम्ही वन विभागाच्या अधिकारी अंमलदारांना आणि पोलीस विभागाच्या अधिकारी अंमलदारांना सोबत घेऊन त्या भागात छापा कारवाई केली असता त्या ठिकाणी जे जामण्यापाणीचे कंपार्टमेंट नंबर दहा वीस नियत क्षेत्र बोरखेडा या ठिकाणचा साधारण चाळीस आर म्हणजे चाळीस हजार स्क्वेअर फीटमध्ये जो गांजा होता तो त्याच ठिकाणी नष्ट केला. त्याचं साधारण जे वजन आहे ते वजन आठशे एकोणपन्नास किलो आणि बाजार मूल्य हे बेचाळीस लाख पंचेचाळीस हजार इतकं होतं. तसेच त्याच्या शेजारी बबळाज कंपार्टमेंट नंबर दहा एक्केचाळीस येथे सदोतीस गुंठे आणि दहा बेचाळीस येथे पंचेचाळीस गुंठे असे साधारण ब्याऐंशी गुंठे वन जमिनीच्या क्षेत्रात सुद्धा अज्ञात व्यक्तींनी गांजा लावलेला होता आणि पोलीस आता कारवाई करतील या भीतीने त्यांनी तो कापून टाकला होता. त्याचंही वजन अंदाजे बाराशे शहात्तर किलो असून त्याचं बाजार मूल्य त्रेसष्ट लाख ऐंशी हजार रुपये आहे. तो सुद्धा पथकाने जाळून नष्ट केला आहे. असा आम्ही साधारण एकूण एकशे बावीस गुंठे म्हणजेच एक लाख बावीस हजार स्क्वेअर फूटमधील वनजमिनीतील एकवीसशे पंचवीस किलो अंदाजे वजन आहे हे. असा ह्या गांजाची झाडे एकूण किंमत एक कोटी सहा लाख पंचवीस हजार रुपये हे जागेवरच आम्ही सगळं नष्ट केलेलं आहे. आणि त्याच्यातील आठशे एकोणपन्नास हे कार्यकारी दंडाधिकारी यांच्या समोर नष्ट केल्याने संपूर्ण पंचनामा कारवाई करून तर त्याबाबत पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. अज्ञात आरोपींचाही आम्ही शोध घेत आहोत आणि शिरपूर तालुका पोलीस स्टेशनकडनं पहिल्यांदाच हे जागेवरच असे गांजाची शेती नष्ट करण्याबाबतची कारवाई करण्यात आलेली आहे. यानंतरही आम्ही परिसरातील सर्वांना आवाहन करतो की कुठेही गांजाची शेती कितीही दुर्गम भागात असली.